तर या अनगर नगरपंचायत नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटेंचा उमेदवारी अर्ज बाद झालाय. त्यानंतर भाजपच्या राजन पाटील समर्थकांनी जोरदार जल्लोष केलाय. राजन पाटलांच्या मुलानं थेट अजित पवारांना कुणाचा पण नाद करा पण अनगरकरांचा नाही असं चॅलेंज दिलंय. उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाल्यामुळे आणि अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी माघार घेतल्यास भाजप उमेदवार प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड होणार आहे. तर थेट अजित पवारांनाच राजन पाटील यांच्या मुलानं आव्हान दिलेलं आहे. नाद कुणाचाही करा पण अनगरकरांचा नाही असं थेट आव्हान राजन पाटील भाजपचे नेते यांच्या मुलाला अजित पवारांना दिलेलं आहे. जर अपक्ष उमेदवारांना आपला अर्ज माघारी घेतला तर भाजपच्या प्राजक्ता यांचा उमेदवारी यांची बिनविरोध निवड होईल.